माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मंत्री महोदयांना प्रश्न आहे की तुमच्याकडे नेमक्या लॅब्स किती आहेत आणि ह्या लॅब ज्या आहेत याच्यामध्ये फूड टेस्टिंगसाठी अशी स्पेसिफिक कोणती लॅब आहे का? आज आपण आपल्या लहान मुलांना तो जे पोटामध्ये आपण अन्न म्हणून घालतोय, अध्यक्ष महोदय, हे खऱ्या अर्थाने अन्न नसून विष आहे. आपण त्यांना ते गोळे खायला घालतोय अध्यक्ष महोदय पनीरच्या नावाखाली. ही बाब खूप गांभीर्याची आहे. मी उपमुख्यमंत्री महोदयांनाही विनंती केली की मला थोडंसं प्रायोरिटी आहे, कारण हा विषय खूप गंभीर आहे आणि हा जनतेच्या हिताचा आहे. याच्याकडे अध्यक्ष महोदय लक्ष देणं गरजेचं आहे.
अक्षरशः लोकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार आहे आणि त्याच्यामुळं मी माझ्या स्तरावर मीटिंग लावतो, संबंधित अधिकारी सगळे बोलवतो, त्याच्यामध्ये विक्रम सन्माननीय सदस्य विक्रम पाचपुतेंनाही बोलवतो आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये ज्या काही लॅब किंवा इतर काही गोष्टी लागतात त्या सगळ्या पूर्ण करण्याच्या करता जेवढा निधी लागेल तेवढा निधी मी उपलब्ध करून देतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.